मावशी, काय सांगाल, कशी तुम्हाला माहिती मिळाली?
काय बाई, किती बाऱ्या सांगावं बाबा.
सगळ्यांना तेच सांगा.
हा ना, सकाळी दहा वाजता आम्हाला कळालंय, दहा वाजता कळालंय ऍक्सिडेंट झाला म्हणून. मग नंतर आम्ही मी त्याच्या फोनवर फोन लावला तर त्याचा फोन पोलिसांना उचलला. मग त्या पोलिसाला विचारलं आमचा इकी कुठे आहे म्हणून, तुम्ही कोण बोलता? तर ते म्हणे मी पोलीस बोलतोय.
बातमीमध्येच आहे मी उभा.
मग मी म्हणलं आमचा इकी कुठे आहे? तर म्हणे त्याचा ऍक्सिडेंट झालाय. तर म्हणलं किती लागलंय? तर ते मला म्हणलं की तुम्हाला कोण आहे तुमच्या सोबत? तर म्हणलं माझी मुलगी आहे माझ्या बाजूला. मग म्हणे तुमच्या मुलीकडे फोन द्या. मग माझ्या मुलीला सांगितलं की तिचा त्याचा हे झालाय म्हणून, हा अपघात झाला म्हणून, त्याचा तो नाहीये म्हणून.
हा, तर त्याला
तेव्हा मग आमचं सारं घर रडायला लागलं. मग
विकीच्या मागे त्याच्या घरी कोण कोण आहे?
हो ना, मग तेच बोललो मी त्याला बोललो
त्याची आई आहे, बाप आहे, भाऊ आहे, दोन भाऊ आहे, भावजाई आहेत, आजी आहे, आजा आहे, चुलते काके सर्व आहेत, त्याचे पुरा परिवार आहे.
सचिन आणि ते बाहेर गेले ना, मी
आणि अ, विकी किती वर्षापासून या सेवेत आहे?
हा हा एक बाई.
आता दहा बारा वर्ष झाले त्यो. आता लॉकडाऊन मध्ये त्याचं लग्न झालंय
मग मी त्यांच्या बाजूला नको का रे? मी नंतर बोललो मग.
आणि विकी राहायला कुठे होता?
कल्याणला.
आणि त्याची ड्युटी, त्याची अ, कामावर येणं जाणं कुठपर्यंत आहे?
हा. अरे लय नाही उतरलं.
कल्याणपासून तर ठाण्यापर्यंत त्याची ड्युटी लागली होती. पहिली कल्याणमध्येच होती, ते स्टेशनवरच ड्युटीला होता. तर आता कल्याणपासून तर ठाण्यापर्यंत त्याची ड्युटी लागली, ठाण्यापर्यंत येत होता तो.
मी दवाखान्यात बाहेर.
आता
ते सरकारी गाडी येणार.
तुम्हाला काय वाटतं, या घटनेला जबाबदार कोण?
सरकार आहे, कोण आहे?
काय मागणी असेल तुमची सरकार?
हा.
काय सरकारला मागणी करायची आम्ही आता? आमचंच एवढं मोठं पोरग गेलंय, हा काय मागणी करावं सरकारला? आमचं सरकार का आमचं पोरग परत देणार आहे का?
हमेशाच काही ना काही ना काही होतच राहतं.
इथं जा दोन तास लागतील.
सरकार थोडी पोरग परत देणार आहे आमचं, नाही देणार ना. आता त्याची बायको, लेकर, माय बाप सर्व हे झाले ना आता. हा
सरकारने पाच लाखांची मदत जाहीर केली आहे.
हा, मी काय मेडिकल
काय त्याचे पाच लाख पुरते सरकारचे जिंदगीभर? सरकार त्याचं पोरग वापिस आणून देईन त्याच्या मायबापाला. ते तेवढे पाच लाख रुपये ते सात आठ महिन्यात कमी वर्षामध्ये.
बरं.
मग त्याला पगार बी होता ना पोलिसामध्ये.